अरे मारो मत ना. नहीं, आपका गलती था, आप मारा उसको पहले. कुत्ते के जैसा मारते हैं तुम लोग.
मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये प्रवाशांमध्ये लहान मोठ्या कारणाने वादावादी होत असते. या वादावादीचे पर्यवसान हाणामारीत होते. ट्रेनमध्ये धक्का लागल्याच्या कारणावरून ते बसण्याच्या जागेवरून कोणत्याही कारणाने ही वादावादी हाणामारी होते. अशीच एक घटना समोर आली आहे. महिलांच्या डब्यात हाणामारी झाली असल्याचे समोर आले आहे. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत असून एक महिला रक्तबंबाळ झाली आहे. मुंबईतील लोकल रेल्वेच्या महिलांच्या डब्यातील एका धक्कादायक घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये महिला एकमेकींवर तुंबळ हाणामारी करताना दिसत आहेत. या हाणामारीत एका महिलेचं डोकं फुटलेलं आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे. व्हिडिओमध्ये काही महिलांच्या वादावादीचा आवाज ऐकू येतो. काही क्षणातच महिलांमध्ये जोरदार धक्काबुक्की, मारहाण आणि गोंधळ सुरू झाला. गंभीर बाब म्हणजे ही हाणामारी लोकल ट्रेनच्या दरवाजामध्ये सुरू झाली. काही महिला प्रवाशांनी लोकलचा दरवाजा बंद करून घेतला असल्याचे व्हिडिओ दिसून आले. दोन महिलांमधील ही भांडणे सोडवण्यासाठी काही महिलांनी पुढाकार घेतला. हा सर्व प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाला असून नेटकऱ्यांनी तो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शेअर केला आहे. सदर घटना कोणत्या लोकल ट्रेनमध्ये, कोणत्या स्टेशन दरम्यान आणि कोणत्या वेळी घडली हे अद्याप स्पष्ट झाले नाही. मात्र व्हिडिओमध्ये जी गंभीरता आणि हिंसक स्वरूप दिसत आहे त्यामुळे अनेकांनी रेल्वे प्रशासनावर आणि सुरक्षेच्या यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. व्हिडिओ व्हायरल होताच लोहमार्ग पोलीस, GRP आणि रेल्वे सुरक्षा दल RPF यांनी त्याची दखल घेतली असून व्हिडिओची सत्यता आणि संपूर्ण पार्श्वभूमी जाणून घेण्यासाठी चौकशी सुरू केली आहे. संबंधित महिलांची ओळख पटवण्यासाठी CCTV footage आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून माहिती गोळा केली जात आहे. रेल्वे स्थानकावरील महिला प्रवाशांची मोठी संख्या, गर्दी आणि तणावाच्या वातावरणात अशा प्रकारच्या घटना घडत असल्याचे जाणकारांचे मत आहे. मात्र अशा मारहाणीचे स्वरूप अत्यंत धोकादायक असल्यामुळे रेल्वे प्रशासनाने कडक पाऊल उचलणं आवश्यक ठरणार आहे.
वो भी छोड़ती नहीं है, वो भी छोड़ती नहीं है. अरे छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो.